श्रीमंत भाऊसाहेब रंगारी अलका चौकात पहाटे दाखल झाला तिकडे कोणतरी पुनित बालन पडला ट्रॅक्टर वर उभा राहून किंवा ट्रॅक्टर समोर किंवा देवा समोर मला अश्लील नाच आणि मी स्पष्ट सांगेन की ती गालबोट आहे भिंतीची डी जे आणि ढॉलबे कुठलंही भक्ती गीत चालत हजारच्या वरती लोक मुलं मुली सगळे हे नाचतात मग हे कुठून आलेत हे एवढे एक कार्यकर्ते एका मंडळाला कुठून आलेत ही नक्कीच बाहेरची मी मंडळ मुक्त होणार आणि पुणे गटीचे मुक्त होणार तर त्या दही अंडीत पण मग हा नियम का लागू होणे तुम्ही सांगाल की काही गाणी मी वाजवली नाही चिकली समजली वाजवली नाही वगैरे असं तुम्ही म्हणा तुम्ही बदनाम मी वाजवली ते नाही ना त्याचं रिझन आहे सर संदीपजी त्याचं कारण आहे तुम्ही कारणच बघत नाही हे गाणं लावलंच नाही तुमचं आवडतं गाणं आहे हवा हवा तर मला थोडीशी हवा थोडी स्पेस ठेवा ना त्यांना म्हणावं हो तुम्ही की आम्हाला आमच्या आम नागरिकांसाठी स्पेस पाहिजे आम्हाला फक्त दोनच होर्डिंग दिसतात ऑक्सिरीज पुणे बालन ग्रुप